नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
विद्यानिकेतन उच्च माध्यमिक विद्यालय कोळसा येथे इयत्ता 12वीमधील वैभव केदार कोरडे या विद्यार्थ्याला वैद्यकीय क्षेत्रातील MBBS प्रवेशासाठी घेण्यात आलेल्या नीट परीक्षेत 668 गुण मिळाले. यामुळे संस्थेचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाड साहेबांनी त्याचा व पालकाचा सत्कार केला व त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाड साहेब, संस्थेच्या उपाध्यक्षा श्रीमती आनंदीबाई बेंगाड, सचिव अंकुशराव बेंगाड, उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य अभिषेक भैया बेंगाड, पालक रामदास कोरडे, माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री शिंदे, RB प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सरकटे VS, पर्यवेक्षक कसाब PP, तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News TV चॅनलसाठी हिंगोलीवरून प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील आजेगावकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.